देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देन देवान दिलं ना आम्हाला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर.
सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. सो गाईज, आजचा आपला जो ब्लॉग आहे ना तो फिशिंग होणार आहे. तर फिशिंग म्हणजे काय असेल तर आज आपण चाललो खुब्याना. आपल्या खुबं चालू झाल्यान, आपल्या इथं थोडेफार असे खुबे पडल्यान. तर आपण खुबं बघू आज आपल्याला कधी भेटतात. जवळजवळ तीन चार दिवस झाले सगळेजण खुब्याना जातात. तर आज आपण चाललो, कधी खुबं भेटतीन, कैसं खुबं खेळतान ते तुम्हाला मी व्हिडिओ दाखवीन. आणि जवळजवळ आपल्या गावांशी दहा बारा होड्या पुढे गेल्यान. आता आपण निघल्यावर दुपारचं साडेबारा वाजायला तर येतील. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. खूप पाण्याशी कैसं खेळतान, पाणी सुकल्यावर चिखलावर जाऊनशी कैसं खूप काढायचं ते पण तुम्हाला दाखवीन. मोबाईल चालवले सोबत, कॅमेरा चार्जिंग नव्हती. चला मोबाईलमध्ये जेवढा शूट करता येईल तेवढा मी तुम्हाला शूट करून दाखवायचा प्रयत्न करेन. व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा, थोडी पण स्किप नका करू. आणि आपले चॅनल जर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
आली निंगू ताईला ना बघा लगे आवरा घेतलं. पहिली एक पड्डी, एक पड्डी रवली, याची पण एक पड्डी होईली. टोपी काय दिसच नाही.
खुबे खुबे खुबे.
<laughs> हिने तुम्ही का ते खूप घेतलंस? वरीनच बेसले बिचाराला काराला लेवल्यान. हा
जाऊ
तो पैसा वरी जेवण रे लपला.
जाऊ.
दाखव कुबा. हे बा ने आवरं खूप घेतलं. ही एक दहा किलो आहे, दहा किलो वीस किलो. हे बघा आमची मुक्ता मावशी आहे, जुन्यांचा फल्यावला माणूस. हिने पण वीस किलो केलं. गाईस साप आमलू एवढा दम लागतंय ना चिखलान, आणि ऊन पण तैसाच आहे. मोबाईल ना चिखलान पकडायला भेटत नाही, चिखलान पडायची भीती वाटतंय. आली बघा तुम्हाला व्हिडिओ दाखवासाठी मी आहे ना मला सोडून तुम्हाला चिखलावर चालता हो बघा फुगलो तुमच्यासाठी तुम्हाला दाखवत आहे का आमची मेहनत किती आहे. हे बघा खूप फिरतंय, बघा कैसा खूप करायला लागतात, चिखलाच्या आतमध्ये खूप असतं. हे बघा
मेहनत आहे, तुम्हाला वाटता काढा पाहिजे.
जाया तया भेटतंय. हे बघा तीन खूप जाया तया आहे. आता हे बघा आहे एक भेटला, चार खूप भेटला. हे बघा किती बिलात नाही. हे बघा भेटलं.
लय बिलान नाही.
हे बघा अजून एक भेटला, सहा झाले.
हे बघा मम्मीने आवरा खूप केला, जाम मेहनत आहे. तो काहीच आता तुम्हाला आहे ना लाईव्ह लाईव्ह खूप दाखवते बघा.
ए बाबरे, या नको टाकल जा फिर माग.
हे बघा बघा मी फल्यावर फल्यावर नाही लो चालतो. फला तयार टेकला, फला येतं मोबाईल म्हणजे मग फला आहे ना जाम लोटायला लागतंय. हे बघा लाईव्ह खूप दाखवत आहे कैसे काढतं. हे बघा पाणी बघा माझ्या मंगारी तुम्ही बघू शकतास, जवळजवळ दोन अडीच किलोमीटर पाणी लांब आहे. म्हणजे आवरे निखर जेली, आज एकादश आहे ना, आजच बघा निखर कधी जेली. आणि ओढे आहे ना आपण ओढान ठेवल्यान. ओढ म्हणजे खोस असतं ज्याच्यात पाणी चोवीस तास म्हणजे पाणी तिथून सुकत नाही. अशा जागेवर आपण होडी ठेवले जेणेकरून आपला काम व्हायल्या व्हायल्या आपण घरान पळू शकतो. अशा जागेवर आपण आपली होडी ठेवले. आता सगळा तिनं खूप देवतान कैसं देवतान ते तुम्हाला दाखवत आहे. आणि खूप देवल्यावर कैसा दिसतं ते पण तुम्हाला दाखवत आहे. बघा आमचा उद्या बा बाबा वय काय तुझा?
नको.
माझा वर ऐंशी होईल.
हा बघा ऐंशी वर्षाचा आमचा बाबा, तरी खूप घराला ऐका नाही. पावर खाली का बाबा खूप जाम करतं. पावर म्हणजे तंबाखू.
दादानी बरं केल्या.
म्हणून ते जरासं फेकलं.
बघा खूप देवतय,
तेच या पर्याय.
बघा ऐसा देवतय खूप
कोणीच नाही पण.
जाम मेहनत आहे. फुगलो हे बघा ऐसा नल चोखाल द्या, नल चोखाल.
दादा पड्डी देऊ तुला नको का? कोणी पटीन कार ना मग भेटते मी घेत देव.
ह्यो बघ खुबा देवल्यावर कैसा दिसतंय, गोरा गोरा निसता,
एक गोण आहे. हा मग.
मस्त साईज आहे. हे बघ आमचा गावांची माणसं ते.
उभं काढून झाला आता. आमचा खूप बघ.
कधी गेरलास कधी गेरलास असे गावात.
पन्नास किलो. पन्नास पन्नास टार्गेट आमचा.
हा, चला हे बघा पन्नास किलो गेरला एक माणसाने. बघा गाईस, खूप देऊन जेवूया आपण आता. हे बघा गाईस, आपला आहे ना व्यापारीवरती आलेला आहे. आता चला आपण खूप गोणीन भरून जेव त्याला द्यावाला. कैसा किलो होतीन, कया जातान, कैसा काय ते सगळं तुम्हाला मी दाखवीत. व्हिडिओ थोडीशी राहिली अजून व्हिडिओ आपली, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. साडेबाराला जेल तू, आता वाजल्यान साडेपाच, म्हणजे किती तास खाडीन होतो बघा. आणि किती आपल्याला पैसे भेटतील ते पण तुम्हाला मी व्हिडिओ सांगेन, पैसा किलो किती पैसे झाले एवढे एवढे किलोचे. चला आपण पटकन खूप भरून जेव, व्यापारी आपला वरती आहे. बंद कर.
उभं सगळ्यात जात.
सो गाईज, मला आहे ना तुम्हाला पुढची व्हिडिओ काढून दाखवता आली नाही, कारण तिकडे आहे ना भरपूर अशी गर्दी होती आणि भरपूर आरडाओरड होत होता, त्यामुळे मला शूट करायला भेटत नव्हता. तर काय नाही, मी तुम्हाला आता सगळं एक्सप्लोअर करतो. आमच्या गावात म्हणजे वाशी गावात दीपिका शशिकांत भोईर नावाची नाणी आहे आमची, ती हा माल आमच्या वाशी गावातल्या गावकऱ्यांकडून शंभर रुपये किलोप्रमाणे विकत घेते आणि हा सगळा खुबा म्हणजेच इंडियामधून थेट Thailandला हा सगळा एक्सपोर्ट होतो. आणि आमचे म्हणजे माझे आणि मम्मीचे आजचे फक्त खुबे झालेत फोर्टी फाय किलो. तर ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला आपले सबस्क्राईब करायला विसरू नका. बघितलीच असेल तुम्ही आजची माझी मेहनत, कॅमेरा पकडायला भेटत नव्हता, म्हणजे मोबाईल पकडून शूट करायला जमत नव्हता, तरी पण तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण.